Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपण हे आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून ही लिंक आता पुन्हा ग्रुपवरती आपल्याला पाहायला कदाचित मिळणार नाही. ग्रुपवरती आपण जर हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला लिंक पुढे येणार नाही, कारण आता ह्यानंतर आपण बाराही राशींचे साप्ताहिक व्हिडिओ हे वेगवेगळे करणार आहोत. काय होत होतं, आपण बाराही राशींचे एकत्रित केल्यामुळे लोकांना अर्धवट ते बघणं किंवा पूर्ण व्हिडिओ लोड होईपर्यंत बघणं हे जे काय त्रास होता होत होता, ह्याकरिता प्रत्येक राशींचे बारा व्हिडिओ हे वेगवेगळे असणार आहे. त्यामुळे बाराच्या बारा लिंक एखाद्या ग्रुपमध्ये शेअर करणं जड जाऊ शकतं किंवा त्यांना त्या ग्रुपवरच्या लोकांना किंवा इतर काही त्रास होऊ शकतो. त्यामुळे सबस्क्राईब ग्रुपवरती लिंक येणार नाही किंवा लिंक शेअर करता येणार नाही. तर शक्यतो आपण चॅनल सबस्क्राईब केल्या कारणाने आपल्याला जो व्हिडिओ अपलोड होईल तर ताबडतोब आपल्या राशीचा आपल्याला पाहता येईल आणि ज्याच्यावरची उपाययोजना सुद्धा करता येईल. तर आपले चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, लाईक करा. मकर राशी एक जुलै ते सात जुलै साप्ताहिक राशी भविष्य. मकर राशी या सप्ताहात आपल्याला राजकारण किंवा एखाद्या संघटनेचे, संघाचे पद प्राप्त होऊ शकते किंवा तशाच तत्सम गोष्टीतून आपल्याला जबाबदारी दिली जाऊ शकते किंवा आपल्याला स्वीकारावी लागू शकते व पुन्हा एकदा समाजकार्यासाठी नवीन काहीतरी करण्याची संधी आपल्याला या सप्ताहात पुढे प्राप्त होणार आहे. परंतु बाहेरील राजकारणाची झळ किंवा बाहेरील घडणाऱ्या गोष्टींची झळ आपल्या कुटुंबावर पडणार नाही किंवा कुटुंबावर त्याची काही गोष्टी घडणार नाही, त्यामुळे आपल्या कुटुंबामध्ये काही कलह होणार नाही याची सुद्धा काळजी घेणं खूप गरजेचे आहे. अशाच काही गोष्टीतून या सप्ताहामध्ये कुटुंबामध्ये वादविवाद होऊ शकतात, तर त्याच्यासाठी सांभाळून राहणे खूप गरजेचे आहे. शक्यतो जर कुटुंबामध्ये त्या संबंधित, त्या राजकारणासंबंधित किंवा त्या पदासंबंधित किंवा त्या गोष्टी संबंधित एखादा गैरसमज जर झाला असेल, निर्माण झाला असेल, तर वेळेतच तो दूर करून घ्या, हेच आपल्यासाठी हिताचे ठरेल. आपल्या नवीन वाटचालाची आपण सुरुवात करत आहात ज्या समाजकार्यामध्ये, राजकारणामध्ये, तर त्याच्यात नक्कीच आपल्याला यश मिळेल, त्यात काही शंका नाही. परंतु सुरुवातच जर कटकटीने व्हायला लागली किंवा सुरुवातीलाच जर कटकटी निर्माण झाल्या तर त्याचा प्रभाव जरासा वाईट होऊ शकतो आणि त्याचा आपल्याला त्रास होऊ शकतो आणि मग पुढे कामामध्ये यश मिळणार नाही किंवा मन लागणार नाही. तर यासाठी आधीच सगळे गैरसमज दूर करून घ्या आणि कुटुंबामध्ये त्याची झळ यायला देऊ नका. बाहेर राजकारण जे काय करायचं ते तुम्ही करा, त्यात भाग घ्या, आपण लाभ करून घ्या, समाजकार्य आपल्या हातातून चांगले घडेल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या चार आणि सहा, शुभ अंक असणाऱ्या एक आणि रंग असणाऱ्या पिवळा याचा आपण लाभ करून घ्या.
आता सतत कटकटी होत असेल किंवा त्या कार्यामध्ये सुद्धा आपल्याला आता समाजकार्यात जाणार आहात म्हणजे दहा लोकांची ओळख होणार, दहा लोकांत जाणार, दहा लोकांच्या दृष्टी लागणार किंवा इतर कोणाचे निगेटिव्ह बोल सुद्धा ऐकावे लागू शकतात. कारण समजा त्याच पदासाठी इतर आणि कोणी जर आपले अपील केला असेल, अप्लाय केला असेल आणि त्याला तर मिळालं तर त्याच्याकडनं थोड्याशा निगेटिव्ह गोष्टी आपल्याबद्दल घडू शकतात, बोलू शकतात. तर या सगळ्या प्रभावातून दूर होण्याकरिता पाच तारखेला येणारी जी अमावास्या आहे त्या अमावास्याच्या दिवशी शक्यतो कुठल्याही तीर्थक्षेत्री असलेल्या नदीत आपण आंघोळ करण्याचा प्रयत्न करा किंवा समुद्र स्नानात जाण्याचा प्रयत्न करा. समुद्र स्नानाने किंवा त्या तशा नदीच्या आंघोळीकडे जाऊन आंघोळ केल्याने शरीरावर एखाद्या निगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव जर वाढला असेल किंवा नकारात्मक वाढला असेल तर दूर होईल. जर नाहीच जमलं तर घरामध्ये कधीतरी कोणी गंगाजल आणून ठेवलेलं असेल तर ते सुद्धा पाण्यात थोडंसं गंगाजल, थोडंसं दूध, थोडीशी हळद आणि जाडं मीठ थोडंसं त्या पाण्यात घालून आंघोळ केल्याने सुद्धा त्याचा पुण्यफल आपल्याला प्राप्त होईल आणि निगेटिव्ह एनर्जी दूर होऊन आपल्या नवीन कार्याची आपण चांगल्या प्रकारे सुरुवात करू शकाल.